कर्ज भरण्यासाठी पैसे नसल्यानं शेतकऱ्यानं किडनी काढली विकायला. Washim च्या अडोळी येथील सतीश इढोळे या शेतकऱ्यानं पीक कर्ज भरण्यासाठी पैसे नसल्यानं स्वतःसह पत्नी आणि मुलांची किडनी तसेच इतर अवयव विकायला काढलेत. इढोळे आज अवयवाचे दर लिहिलेले फलक अंगावर लावून Washimच्या मुख्य बाजारात उभे होते. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफी शक्य नसून शेतकऱ्यांनी कर्जाचा भरणा करावा असं वक्तव्य केलं होतं. मात्र या शेतकऱ्यांकडे विकण्यासाठी कोणताही शेतमाल शिल्लक नसल्यानं कर्जाची रक्कम भरण्यासाठी अवयव विक्रीसाठी काढल्याचं सांगितलंय.
मी आज Washim येथील पाटणी चौक सर्वात मोठं मार्केट आहे. या मार्केटमध्ये मी माझ्या किडन्या माझ्या किडन्या घेऊन मी विकायला आलो, कारण स- सरकारने सांगितलं होतं की सातबारा कोरा करू आणि आता एकतीस अठ्ठावीस तारखेला सांगितले की कर्ज भरा. कर्ज भरणार कुठून? माझ्या मी स्वतः किडनीची किंमत साठ हजार रुपये ठेवलेली आहे, माझ्या पत्नीची किंमत किडनीची किंमत चाळीस हजार रुपये ठेवलेली आहे आणि माझ्या मोठ्या मुलाच्या किडनीची किंमत वीस हजार रुपये ठेवलेली आहे आणि माझ्या लहान्या मुलाच्या किडनीची किंमत दहा हजार रुपये ठेवलेली आहे. या किडन्या घ्या आणि आमच्या डोक्यावरचं जे कर्ज आहे ते आम्हाला कर्जातून मुक्त करा, हेच आम्ही सांगण्यासाठी सरकारला इथपर्यंत आलेलो आहोत.
ही वेळ का आली तुमच्यावर?
सरकारने पहिले शेतीच्या पिकाला भाव नाही, त्या सोयाबीन तीन हजारांनी विकली आणि सरकारने सांगितलं की कर्ज माफ करू, त्या भरोश्यावर आम्ही बसलो. आम्ही आम्ही माफ आमचा माल विकून आमचं जे देणं घेणं होतं छोटं मोठं ते घे हे केलं. सरकारने सांगितलं असतं की कर्ज याचा विशेष नसता केला सरकारने की माफ करतो का हे करतो. खुर्चीवर बसायचं आणि सरकारनं आश्वासन दिलं, सरकारनं शेतकऱ्याला फसवलं, पण शेतकऱ्याला शेतकऱ्याला तळतळाट या सरकारला असा लागल की याचं सरकार पलटी होईल, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो इथं.
सध्या मालाच्या भावाबाबत काय परिस्थिती आहे?
आता सध्याही सोयाबीनला भाव नाही. ज्या छोट्या शेतकऱ्याकडे काही माल आहे की त्याने आता ठेवलेला पुढच्या आपल्या पिकासाठी तो पण आता विकू शकत नाही, कारण सोयाबीनला इतका कमी दर आहे की विकाव काय. आता जर मार्केटमध्ये बिया बिया बियाणे घ्यायला आलं तर ती बॅग बिन खूप महाग असते आणि अन्य खताचे बिन भाव खूप वाढवलेत. खत कसं घ्यावं आणि कसं पेरावं, आम्ही पुढचं पुढचा पेरा बिन आम्ही करू शकत नाही. हे आमची आज आज सरकारमुळे ही दशा झालेली आहे.